आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या द्वारका येथील ट्रॅक्टर हाऊस परिसरातील उड्डाणपुलावर धावत्या चारचाकीने पेट घेतला. चारचाकी पूर्णतः जळून खाक झाली. चारचाकीत असलेले 5 जण सुदैवाने थोडक्यात बचावले. ही घटना शुक्रवारी 18 एप्रिल रोजी रात्री 10 वाजता घडली. जितेंद्र सुराणा कुटुंबियासह चारचाकी MH 14 DA 3020 ने पिंपळगाव येथून द्वारकाच्या दिशेने जात होते. ट्रॅक्टर हाऊस परिसरात उड्डाणपुलाजवळ अचानक धूर येऊन वास येऊ लागल्याने सुराणा यांनी त्वरित समय सूचकता दाखवत चारचाकी रस्त्याच्या बाजूला घेतली. कुटुंबियासह ते बाहेर पडताच क्षणात आगीने पेट घेतला. सुराणा कुटुंबीय अतिशय घाबरून गेले. परिसरातील नागरिकांनी अग्निशामक विभागास माहिती दिली. अवघ्या 5 मिनिटात अग्निशामक बंब घटनास्थळी दाखल झाले. तोपर्यंत आगीने रुद्र रूप धारण केले होते. पाण्याचा मारा करत 15 मिनिटात आगीवर नियंत्रण मिळवले. आगीत चारचाकी पूर्णपणे जळून खाक झाली आहे. आगीचे वृत्त कळताच बघण्याची गर्दी उलटली होती. इतर दुर्घटना होऊ नये यासाठी भद्रकाली पोलिसांनी काही वेळ वाहतूक थांबवून ठेवली. सुमारे अर्धा तास वाहतूक कोंडी झाल्याने उड्डाणपुलावर लांबच रांगा लागल्या होत्या. आगीवर नियंत्रण मिळताच वाहतूक सुरळीत करण्यात आली. नशीब बलवत्तर म्हणून सुराणा कुटुंबीय थोडक्यात बचावले. जितेंद्र सुराणा यांना चारचाकी चालवत असताना वास आला नसता तर कदाचित मोठी दुर्घटना घडली असती. सुदैवाने तसे झाले नाही. त्यांच्या नातेवाईकांना घटनेची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी दाखल होत त्यांना धीर दिला. 2 दिवसात 3 आगीच्या घटना घडल्याने नागरिकांकडून आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे.
मुख्य अग्निशामक दल येथे 10 वाजून 1 मिनिटांनी कॉल आला का उड्डाण पुलावर एक कार पेटलेली आहे. तर आम्ही आलो तर गाडी पुढून इंजिनच्या साईडने पूर्ण पेटलेली होती. तर आम्ही आल्या आल्या ते विझवले. त्यामध्ये 5 जणांची फॅमिली होती. ते उतरले होते आणि ते पिंपळगाववरनं नाशिकलाच चालले होते. सुदैवाने कोणाला काही इजा झाली नाही. ते पटकन उतरल्यामुळं त्यांनी प्रसंगावधान राखून पटकन उतरल्यामुळं पुढील हानी टळली. आपण गाडी विझवलेली आहे पूर्णपणे. पुढचं फक्त इंजिनचं वगैरे जळालेलं आहे.
AKP न्यूजसाठी क्राईम रिपोर्टर फिरोज पठाण, नाशिक.